अखिल भारतीय प्रहार युवा संघटनेच्या वतीने शिवजयंतीनिमित्त शालेय साहित्यांचे वाटप. आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पावडेवाडी येथे अखिल भारतीय प्रहार युवा संघटनेच्या वतीने तब्बल 1000 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप व शिवश्री सोपान कदम यांचे व्याख्यान ठेवण्यात आले होते. गेल्या 5 वर्षापासून संघटनेच्या वतीने विविध समाज उपयोगी कार्यक्रम घेतले जात असल्याची माहिती अखिल भारतीय प्रहार युवा संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष शिवाजी पावडे यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
थोडं खाली घ्या, थोडं खाली घ्या.
पॅड वाले नीचे लेना पड़ता.
मी सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आम्ही दरवर्षी शिवजयंतीनिमित्त अखिल भारतीय प्रहार युवा संघटनेतर्फे 1000 शालेय विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचं वाटप मागील 5 वर्षापासून करत आहोत आणि यावर्षी आमचं हे 6वं वर्ष आहे. उद्देश एवढाच आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थी कुणीही बॅगपासून वंचित राहू नये आणि ग्रामीण भागात शिक्षणाचा दर्जा वाढावा, शाळेत विद्यार्थ्यांना शाळेची गोडी लागावी, यासाठी हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे.